हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला नक्की आवडेल अशा आशा करते आणि सुरुवात करूया. तर सकाळी उठल्यानंतर इथं आमचं थोडंसं फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे झाली सगळ्यांची. तर आता परी थोडंसं उभा राहत नाही आहे, तर तिच्यासाठी थोडंसं वॉकर काढायचं म्हणून ठरवलं लवकरच, कारण ती म्हणजे उभा राहत नाही असं स्पेशली लवकर. कारण मी ही जी होती तर ती 7 ते 8 महिन्यात पटकन अशी उभा राहिलेली. तर प्रत्येक मुलांचं थोडंसं वेगळं असतं, पण आता तिला 7 महिने पूर्ण होऊन आठवा महिना लागेल, तर त्यासाठी थोडासा आधीच काढून ठेवावं म्हटलं. तर त्यासाठी इथे तिला वॉकर काढून तिला त्याच्यामध्ये थोडंसं बसवलेलं आणि नवीन नवीन असं छान वाटत होतं तिला पण.
चला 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 चाली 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 कला चाली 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 कला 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 कला.
पण सरळ ती बसत होती. आणि जे समोर जे बटन वगैरे दिसते तर त्याचे छान असं म्युझिक वगैरे येतं आहे, तर बटन दाबलं की तर ते छान असं एन्जॉय करायचं चाललेलं होतं सगळ्यांचं. तर दुपारी इथं थोडंसं मी पापड वगैरे सुकत होते आणि इथं भाजी होती याच्यात, तर ती भाजीच निवडत बसलेली मी. प्लस जरा सामान वगैरे काय काय आणायचं तर त्याची लिस्ट पण काढून ठेवली आणि मग दुपारी मग पापड वाळत घातलेले. तर पापडाची recipe तुम्हाला मी नक्कीच शेअर करेन लवकर. तर आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला तर डायरेक्ट चालू केले. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये आज बनवणारे खूप अशा स्पेशल 2 डिश, पाणीपुरी बनवणारे आणि दहीवडे पण बनवणारे. तर दहीवडे मी म्हणजे खरंच सांगते आत्तापर्यंत नव्हते खाल्ले कधी आणि बनवलेही नव्हते, तर त्यासाठी मी आज फर्स्ट टाईमच ट्राय करणार आहे. तर आता मग ह्या दोघींना काही तर मग परीसाठी तर कधी तर असं थोडंसं चाकवते तिला थोडं थोडं सगळं, त्यामुळं मग थोडीशी डाळ खिचडी बनवते तर विहीला ती होईल म्हणून, आणि आम्हालाही जर चुकून जर भूक लागली तर म्हणून मग डाळ खिचडी बनवून घेते. तर इथं आता मी दोन्हीसाठी एकत्र चटणी बनवायची म्हणून मग इथं थोडंसं कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं जी आहेत तर ते निवडून घेतलेत. आणि यावेळी थोडीशी मिस्टेक माझ्याकडून झाली. तर नेहमी मी काय करते पाणीपुरी बनवताना की मोजून असं मापाने घेते, पण यावेळी थोडंसं अंदाजे घेतलं तर तिथं थोडीशी माझी मिस्टेक झाली. तर काय करतो आपण पाणीपुरीसाठी जी चटणी बनवतो तर त्याच्यासाठी काय करायचं, जर एक वाटी कोथिंबीर घेतली तर अर्धी वाटी पुदिना घ्यायचं. तर हे माप मोजूनच घ्यायचं शक्यतो, कारण अंदाजे घ्यायला गेलं की मग थोडंसं पुढं मागे होतं आहे, त्यामुळं मग म्हणजे माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते. तर थोडासा पुदिना जास्त झालेला, त्यामुळे थोडंसं मग ते कडवट किंवा असं खारट खारट लागते चटणी, त्यामुळं सांगते मी. तर ती इकडं खिचडीला फोडणी देऊन खिचडी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करून ठेवली. आणि आता मग गोड चटणी बनवणार आहे पहिला, तर मग मी त्याच्यासाठी आधी तयारी करून घेते. तर इथं मी जी चिंच वापरली ती 2 ते 3 तास छान अशी म्हणजे जास्तच 3 ते 4 तास अशी भिजवून घेतली. आणि आता ती डायरेक्ट गॅसवरती टाकले, थोडंसं त्याच्यामध्ये हिंग टाकलं मी आत्ताच आणि गूळ टाकलं आहे, तर ते व्यवस्थित असं शिजवून घेते. तर असं व्यवस्थित छान शिजवलं की मिक्सरवरती पण लावायची काही गरज नाही पडत. तर आता हे व्यवस्थित आता छान शिजवून घेते आणि ह्याच्यामध्ये जिरा पावडर पण टाकते. वरतून टाकली तरीही चालते, म्हणजे जेव्हा ही चटणी तयार होते तर ते नंतर मिक्स केली तरीही चालेल. मी थोडंसं शिजवतानाच टाकले आणि इथं तोपर्यंत शिजेपर्यंत गूळ वगैरे चिंचा शिजवेपर्यंत इथं मी हिरव्या चटणीचं वाटण बनवते. तर ह्याच्यामध्ये पुदिना घेतला आहे मी, कोथिंबीर घेतली आणि थोडीशी एकच मिरची घेतली, कारण मला तिखट जास्त नको आहे त्यामुळं. आणि ह्याच्यातही सेमच घालायचं आहे. जर चाट मसाला असेल तर चाट मसाला एक स्पून घालायचा, नसेल तर मग जिरा पावडर थोडीशी, थोडंसं हिंग आणि चवीनुसार मीठ किंवा काळं मीठ असेल तर ते पण टाकू शकतो आपण. तर आता ते मी वाटण बनवून घेतलं इकडं आणि ह्याचंसुद्धा बॅटर लागलीच बनवून घेतलं. जी डाळ होती उडदाची तर त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून तेही व्यवस्थित छान असं बॅटर बनवून ठेवलं आहे डब्यामध्ये शेजारी. आणि आता इकडं गूळ आणि चिंच जी आहे तर ती छान शिजले. तर आता थोडंसं थंड झालं आहे. आता हे लगेच मी गाळून घेते. थोडंसं बिया वगैरे काढल्या नव्हत्या तर ते थोड्या बिया काढून घेते, म्हणजे थोडंसं इझी जाईल. आणि ह्याच्यातून असे काही गाळल्यामुळं असं छान असं गाळल्यामुळं काही घाण वगैरे आहे तर ती जात नाही खाली. तर मी थोडंसं चाकून बघितलं तर खूपच असं आंबट झालेलं, म्हणून थोडंसं मग ह्याच्यामध्ये परत आणि पाणी थोडं टाकलं आणि थोडासा गूळ टाकला म्हणजे गोड होण्यासाठी. आणि थोडंसं एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परत आणि शिजवून घेतलं. मग छान अशी घट्टसर जेवढी पाहिजे आपल्याला तेवढी बनवायची चटणी. मग थोडीशी घट्टच बनवली चटणी, म्हणजे दोन्हीसाठी यूज करता येईल म्हणून मग मी. तर इकडं आता चटणी शिजते तोपर्यंत मग बाकीचं जे डाळ तर बारीक करून ठेवलेली आणि आता लगेच मग दुसरी तयारी अशी पटपट एक एक केलं. तर हिरवी चटणी तर मगाशीच तयार झाली आणि आता लगेच दही आहे तर ते दही पण थोडंसं असं हे असं म्हणजे गाळणीतून काढून घ्यायचं, तर त्याच्या अशा गाठी वगैरे राहतील तर त्यासाठी. आणि हे घरीच लावलं आहे मी दही, तर रात्री लावलेलं आणि सकाळी लावल्यानंतर लगेच मग फ्रीजमध्ये ठेवलेलं. तर थोडंसं पाणी जे आहे तर ते दुधात असतंच, तर ते आता वरती पाणी गाळून काढलं आणि आता ही दही जे आहे तर ते आता ह्याच्यामध्ये स्पूनने असं व्यवस्थित असं गाळल्यासारखं, म्हणजे चहा कसा आपण गाळतो तशा प्रकारेच हे असं गाळते, म्हणजे खाली जे आहे तर ते छान असं एकदम सॉफ्टवाली दही येतं आहे. आणि दही थोडंसं कमी पडलं कारण सकाळी म्हणजे वापरलेलं खायला जेवताना. तर ह्याच्यामध्ये अंदाजेच मी साखर जी आहे ती बारीक केलेली आहे, पिठी साखर असते तर ती आहे, तर ती ही अंदाजे गोड आपल्याला जेवढा पाहिजे तर त्याच्यानुसार हे गोड दही बनवायचं. आणि एक टीप आहे, जर तुम्ही दहीवडे बनवत असाल तर मी पहिल्यांदाच बनवले त्यामुळे मी पटकन हे साखर वगैरे लवकर घालून ठेवली. आणि जर वडे बनवून अर्धा तास तर भिजवावं लागते, तर त्यासाठी थोडंसं जे गोड दही आहे तर ते उशिरा बनवायचं, म्हणजे पाणी वगैरे सुटत नाही किंवा पातळ वगैरे होत नाही दही त्यासाठी. तर ते इथे चटणी पण तयार झाली, गोड चटणी ही लगेच एका वाटीमध्ये काढून ठेवते. तर वाटीत आणि बोलमध्ये असं लगेच पटपट काढून घेतलं, कारण खूप सारे असे भांडे होत होते. तर मी असं थोडंसं जास्त Recipes वगैरे ट्राय करत असते, तुम्ही बघत असाल व्लॉगमध्ये. तर आमच्या घरात मोस्ट ऑफ सगळेच food आहेत, तर मलाही असं वेगळं काही तर खायला आवडतं, प्लस मिस्टरांनी आवडतं आणि माझी जी मुलगी आहे तर तिलाही आवडतं. त्यामुळं असं सतत काही ना काही तर बनवत राहते मी. आणि थोडंसं आपण पण नवीन काही तर असं बनवायला शिकतो, तर त्यामुळं असं मी सतत काही तर ट्राय करत राहते. तर आता इथं पाणी जे आहे तर ते वड्यासाठी जे इथं आहे तर ते गरम करते, पाणी कोमट लागतं ते, तर त्याच्यामध्ये आता मीठ घालून घेते. आणि ही recipe माझी स्वतःची नाही, मी यूट्यूबवरतीच बघितली आणि तीच सांगते तुम्हाला. पण माझ्यामध्ये म्हणजे काही मला फॉल्टवाले वगैरे आले किंवा प्रॉब्लेम आले तर ते तुमच्यासोबत शेअर करते, जर तुम्ही बनवलं तर तुम्हाला मदत होईल. तर आता पाणी गरम करून ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं हिंग आणि मीठ घालून ठेवलं, तर म्हणजे वडे भिजतील असं पाणी एवढं तर ठेवायचं, शक्यतो पसरट भांडं घ्यायचं. आता इथं तेल गरम करत ठेवलं आहे आणि जे वडे आहेत तर ते आता थोडंसं मिश्रण जे आहे तर त्याचं असं एकदम हलवायचं, जसं आपण ढोकळ्याला वगैरे फेटतो तर तसं ते फेटायचे. आणि मला नेमकं प्रॉब्लेम काय येतो, जेव्हा आपण असं मी फेटते ना तर माझा हात जो आहे तर तो पूर्ण असा असा लटका पडतो, म्हणजे चमक भरते ना तशा टाईपमध्ये होतं. तर आता इथं आहे ना मला वाटलं दिसतच नाही, म्हणजे मोबाईलवरतून असं दिसत नाही, मी काय करते तेच कळणार नाही, म्हणून थोडंसं असं वरती दाखवलं. तर इथं तेच दोन ते 4 मिनटं बरोबर मी हे केलं. पण हे जर अजून एक 5 ते 6 मिनटं व्यवस्थित छान असं असं फेटलं असतं ना तर अजून थोडेसे वडे जे आहेत तर ते सॉफ्ट झाले असते. तर थोडंसं खाताना कचकच लागले वडे, तर त्यामुळं जर तुम्ही बनवले तर 5 ते 6 मिनटं व्यवस्थित छान फेटायचं. तर आता लगेच थोडंसं पाण्याचा हात घेऊन छोटे छोटे असे गोळा बनवून वडे बनवून घेतले, फ्राय करून घेतले छान. आता हे पाण्यामध्ये मुरत ठेवले तर आता ते अर्धा तास बरोबर भिजत ठेवून द्यायचे. तोपर्यंत आता इकडं पाणीपुरी जी आहे तर ती व्यवस्थित भरून घेते, म्हणजे सगळं थोडं थोडं एक एक स्टफिंग वगैरे भरून घेते. तर मी हे सांगायचं राहिलं तर रगडा वगैरे नाही बनवला आहे मी, बटाटा घेतला तर बटाटा खिसून असा घ्यायचा, खिसून घेतला की थोडंसं त्याच्यात गाठी वगैरे राहत नाहीत. जर मोठा मोठा पाहिजे असेल तर हाताने स्मॅश करू शकतोय. तर त्याच्यामध्ये थोडंसं तिखट आणि थोडंसं चाट मसाला किंवा जिरे पावडर घातली आणि थोडंसं चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि ते असं आणि थोडासा कांदा पण चिरून घातला आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, तर हे सगळं घालून मिक्स करून घेतलं. आणि आता ह्याच्यामध्ये पाणीपुरी असं सगळं फोडून घेतले आणि ते सगळं आधी घालून ठेवते, कारण मग खाताना काय होतं मग ते एक एक तयार करत बसलं की खूप वेळ लागतो, म्हणून मग शक्यतो सुकी पुरीसारखं असं आधी थोडं थोडं तयार करून घेते. जी चटणी जी आहे म्हणजे चटणी पण आत्ताच घालते थोडीशी, आणि जे आपलं हे पाणी आहे पाणीपुरीचं तर ते फक्त नंतर जेव्हा खाणार आहे तर तेव्हा, आणि त्याच्यावरून शेव पटकन नंतर मग म्हणजे खाताना टाकते. तर त्यासाठी आधी इथं सगळी तयारी करून घेतली.
तर मस्त सगळं छान असं प्रिपरेशन केली आणि मग लगेच खायला चालू केलं आणि पटकन म्हणजे पाणी टाकून मग लगेच थोडं थोडं असं खायला घेतली. तर छान झालेली पाणीपुरी पण आणि मी नेहमी बनवते, त्यामुळं पाणीपुरीमध्ये असं डाऊट वगैरे काय नाही आहे. पण थोडंसं आज काय झालं, प्रमाण थोडंसं मागं पुढं झालं, त्यामुळं जी हिरवी चटणी होती तर म्हणजे हिरवं पाणी आहे तर ते थोडंसं असं नाही का खारट, म्हणजे त्याची थोडीशी वेगळीच टेस्ट होती, त्यामुळं थोडीशी जी नेहमीसारखी टेस्ट येते पाणीपुरीला तर ती थोडीशी आली नव्हती. आणि पाणीपुरी छान एन्जॉय केली. आणि जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला ना नक्की लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. आणि मला नाही वाटत की कोणाला आवडणार नाही, कारण पाणीपुरी कोणाला आवडत नाही असं होतच नाही. तर आज जेवण तर दुसरं काही केलंच नव्हतं, मी मगाशीच सांगितलेलं. तर आता पाणीपुरी खाऊन झाली आणि मग ह्याच्यातली म्हणजे थोडीशी उरली, एक पॅकेट जे होतं त्याच्यातल्या एवढ्या पुऱ्या उरल्यात, तर एवढ्या तर काही संपणार नव्हत्या. तर ते वडे जे होते तर ते छान भिजलेले होते, तर थोडंसं पाणी असं जेवढं निघतं तर तेवढं असं जास्त असं न दाबता असं त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. आणि आता मग ह्याच्यावरती जे आपलं दही वगैरे आहे तर ते आपलं जी डिश आहे तर ती गार्निश करायची. तर मी मगाशी सांगितलं की दही मी आधीच बनवून ठेवलं, तर त्यामुळं ते थोडंसं पातळ झालं. तर घट्ट छान असं दही असतं ना तर अजून दिसताना पण ते छान दिसलं असतं, त्यामुळं दिसताना थोडंसं असं वेगळं दिसतंय आता हे. नाहीतर मग छान असं व्यवस्थित दही पण एकदम गोड जे होतं तर ते एकदम प्रमाण वगैरे व्यवस्थित होतं, छान होतं. आणि मी पहिल्यांदाच दहीवडे बनवले, मला वाटले नव्हते की एवढे छान होतील. फक्त जरा वडे होते तर ते थोडंसं असं कचकच लागत होती खाताना, म्हणजे अजून थोडेसे छान असे सॉफ्ट झाले असते ना तर ते एकदम फ्लफी फ्लफी असे लागले असते. नाहीतर चटणी तर छानच झालेली होती, गोड आंबट गोड चटणी प्लस दही पण छान होतं आणि सगळंच प्रमाण छान होतं. तर मला तर खूप आवडले दहीवडे. तर जर तुम्ही बनवणार असाल ना नक्की ट्राय करा, छान आहेत. पण घरच्या घरी शक्यतो खायचं, कारण बाहेर जर खाल्लं तर दही ते कसं बनवतात किंवा काय, त्यामुळं. तर आजची recipe म्हणजे दोन्हीही छान होत्या, मला पण आवडल्या. जर तुम्हालाही आवडले असतील तर लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्लॉग इथंच थांबवते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.